चाटचा कुठलाही प्रकार असो, या दोन चटण्या हमखास लागतातच. एक म्हणजे चिंचगुळाची चटणी आणि दुसरी म्हणजे पुदिन्याची चटणी. तर या चटण्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. यामध्ये आपण चिंचगुळाची चटणी महिनाभर कशी टिकवायची, पुदिन्याची चटणी छान हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं हे सगळं पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण सुरुवात चिंचगुळाच्या चटणीपासून करूयात. त्यासाठी इथे मी एक कप चिंच, अर्धा कप बिया काढलेले खजूर आणि एक कप गूळ एवढं एकत्रच भिजत ठेवलेलं होतं. गूळ देखील मी यातच घातलेला होता. हवं तर तुम्ही गूळ नंतरही घालू शकता, पण मोठा असेल तर तो पटकन मेल्ट होतो, यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो, त्यामुळे ते एकत्रच हे सगळं भिजत घातलेलं होतं. तीन ते चार तास हे मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे तीन चार तास असं छान भिजलं गेलं की हाताने त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून ते बारीक करून घ्यायचे. त्यातल्या पाण्यासहित बारीक करायचे आणि यामध्ये पाणी किती घालायचं तर चिंच खजूर पूर्णपणे त्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता हे आपल्याला असंच डायरेक्ट वापरायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला याला गाळणीने गाळून घ्यायचे. म्हणजे चिंचेमध्ये जे मोठे धागे असतात ते चटणीमध्ये येणार नाहीत. शिवाय यामध्ये काही मोठे तुकडे राहिलेले असतील तर तेही येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने याला गाळून घ्यायचे आणि असं गाळून घेतल्यामुळे चटणीला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. आता इथे मी या चटणीमध्ये खजूर वापरलेला आहे. तुम्ही फक्त चिंचगुळाची चटणीसुद्धा बनवू शकता. आता हे सगळं अशा पद्धतीने छान गाळून झालेलं आहे, चिंच, गूळ आणि खजूर. आता हे मी गॅसवरती ठेवते आणि याला आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. तर अशा जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही ही चटणी बनवली तर महिनाभर व्यवस्थित राहते, खराब होत नाही. फक्त त्यासाठी याला आपल्याला चांगलं शिजवावं लागतं. आता यामध्ये काही मसाले घालूयात आपण. मीठ घालायचे, लाल मिरची पावडर घालायची आहे, यासोबतच जिरेपूड घालूयात आणि काळं मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर याला चांगलं शिजवणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला जास्त दिवस ही चटणी टिकवायची असेल तर. तर अशा पद्धतीने याला सतत हलवत मी शिजवून घेते आणि याचं जे टेक्स्चर आहे किंवा तुम्हाला ही चटणी किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही याचा थिकनेस ठेवू शकता. गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल यामध्ये, जर तुम्हाला पातळ चटणी हवी असेल तर. आता बघू शकता सात आठ मिनिटानंतर हे चांगलं शिजलं गेलेलं आहे, याचा रंगही बदललेला आहे आणि याला अशी थोडी चकाकी देखील आलेली आहे. आता या स्टेजला मी यामध्ये थोडी बडीसोपची पूड घातलेली आहे. मिक्स करून घेऊयात. पुन्हा दोन मिनिटं याला शिजवून घेऊयात. यामध्ये तुम्ही मसाले आवडीनुसार वापरू शकता, चाट मसालासुद्धा वापरू शकता. आता बघू शकता हे चांगलं शिजलं गेलेलं आहे.
जेव्हा या पद्धतीने याला छान चकाकी येईल तेव्हा असं समजायचं की आपली चटणी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. एवढी शिजवली तरच ती व्यवस्थित टिकते, नाही तर खराब होऊ शकते. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ही चटणी गार होण्यासाठी ठेवते. जर तुम्हाला ही भरपूर दिवस टिकवायची असेल तर चटणी पूर्णपणे गार झाल्यानंतरच एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायची, म्हणजे ती खराब होत नाही, महिनाभर व्यवस्थित राहते. तर अशा पद्धतीने ही चटणी आपली तयार झाली. आता यानंतर आपण छान हिरवीगार राहणारी, काळी न पडणारी पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली, एक वाटी पुदिना घेतलेला मिक्सरच्या जारमध्ये घेतले, त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. थोडंसं आलं घालूयात, मीठ घालायचे, थोडासा मी चाट मसाला घातलेला आहे यामध्ये. चटणीला थिकनेस चांगला येण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं डाळवं किंवा आलू भुजिया किंवा शेव घालायची आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. यासोबतच चटणीला रंग चांगला हिरवागार राहण्यासाठी आणि चव चांगली लागण्यासाठी साधारण अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही यामध्ये थोडंसं दही देखील वापरू शकता. आणि यामध्ये आपल्याला थोडासा बर्फ घालायचा आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आणि एकदम छान हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे चटणीला हिरवागार रंग राहतो, ती काळी पडत नाही, त्यामुळे लिंबाचा रस घालणं गरजेचं आहे किंवा दही घालणं गरजेचं आहे. आणि याशिवाय बर्फसुद्धा घालणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण मिक्सरमधून ही चटणी फिरवत असतो तर मिक्सर गरम होतं आणि त्यामुळे चटणीचा रंग काळा पडू शकतो. तर ते गरम होऊ नये त्यामुळे आपल्याला यामध्ये दोन तीन आईस क्यूब्स घालायचे आणि मग हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. त्यामुळे आपली जी चटणी आहे अजिबात काळी पडत नाही, तर खूप छान अशी हिरवीगार राहते. तर बघू शकता इथे मस्त अशी आपली पुदिन्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि ही तुम्ही कितीही वेळ ठेवली तरी अजिबात काळी पडत नाही, छान अशी हिरवीगार राहते. तर इथे दोनही पद्धतीच्या चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.